पण गेल्या काही दिवसांमध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं चित्र निर्माण झालं आहे, ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत त्या अत्यंत वेदनादायी आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या निर्मितीला 57-58 वर्ष पूर्ण झाले. या 57-58 वर्षाच्या वाटचालीमध्ये विकासातून काही घटक मागे राहिले. आज त्या घटकांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. ही लढाई, हा आक्रोश हा काल परवा तयार झालेला आक्रोश नाही आहे. गेले काही दशकं हा आक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय. ही आरक्षणाची लढाई असेल, ही विकासाची भूक असेल, ही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आणि आज त्या संदर्भात सातत्याने प्रभावी पावलं उचलण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करत आलो आहोत. राज्यात सरकार आल्यानंतर आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कायदा पास केला. या कायद्यावर उच्च न्यायालयाने स्थगिती दिली. आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो. सर्वोच्च न्यायालयाने न्याय द्यायला नकार दिला. पुन्हा उच्च न्यायालयात आलो. देशातले आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ विधितज्ञ, विचारवंत यांच्यासोबत बसून टिकाऊ आरक्षण देण्याकरता काय मार्ग काढता येईल याच्यावर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने पुढे आली. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणामध्ये मागासलेपणाची जी कसोटी दिली आहे त्या कसोटीवर पूर्ण होणारा अहवाल जोपर्यंत प्राप्त होणार नाही तोपर्यंत आरक्षण टिकू शकणार नाही. आणि असा अहवाल देण्याचा अधिकार हा राज्य मागासवर्ग आयोगाला आहे आणि म्हणून राज्य मागासवर्ग आयोगाची आपण स्थापना केली. ही स्थापना केल्यानंतर जस्टिस मसे पाटील यांना आयोगाचं पहिलं अध्यक्ष आपण नेमलं. दुर्दैवाने मसे पाटील साहेबांचं दुःखद निधन झालं. पुन्हा आपण नवीन अध्यक्ष जस्टिस गायकवाड यांच्या रूपानं त्या ठिकाणी नेमले आणि त्याचं कामकाज सुरू झालं. एक गोष्ट स्पष्टपणे नमूद केली पाहिजे, राज्य मागासवर्ग आयोग हा जरी राज्याच्या कायद्याने तयार होत असला तरी तो पूर्णपणे स्वायत्त आहे. राज्य सरकारचा त्याच्यावर कुठलंही प्रेशर चालू शकत नाही आणि म्हणून स्वायत्तपणे या आयोगानं आपलं काम सुरू केलं. क्वांटिफायबल डाटा तयार करण्याकरता सगळ्या विभागांमध्ये सर्वेक्षण करणं, 1,86,000पेक्षा जास्त पुरावे आणि निवेदनं याच्यावर कारवाई करणं आणि त्यातनं अहवाल तयार करणं हे काम या आयोगाच्या माध्यमातून सुरू आहे.
काही लोक असं म्हणतात अध्यादेश काढून टाका, काही लोक असं म्हणतात आयोगाची गरज काय आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टानं जी कसोटी तयार केली आहे त्या कसोटीवर जर कायदा खरा उतरला नाही तर 2 दिवसाकरता आपल्याला आनंद वाटेल की अध्यादेश निघाला, पण तिसऱ्या दिवशी त्याच्यावर स्थगित केल्यानंतर एक प्रकारची फसवणुकीची भावना ही समाजामध्ये तयार होईल. शेवटी या बाबी संवैधानिक आहेत, या कायदेशीर आहेत. कायदा आणि संविधान याची पूर्तता केल्याशिवाय हे आरक्षण मिळू शकत नाही आणि म्हणून राज्य मागासवर्ग आयोगाने आपला अहवाल शक्य तितक्या लवकर द्यावा अशा प्रकारची विनंती देखील आम्ही त्यांना केली. नुकतंच माननीय उच्च न्यायालयाने देखील 7 ऑगस्टपर्यंत राज्य मागासवर्ग आयोगानं आपण अहवाल किती दिवसात देणार याचा कालबद्ध कार्यक्रम हा सादर करावा अशा प्रकारचे निर्देश देखील त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यानुसार 7 ऑगस्टला राज्य मागासवर्ग आयोग टाइमबाउंड पद्धतीनं अहवाल नेमका कधी देणार आहे या संदर्भातलं आपलं मत देखील उच्च न्यायालयात मांडणार आहे. हे सगळं होत असताना राज्य सरकारने देखील हा निर्णय केला आहे की हा अहवाल निश्चितपणे लवकरात लवकर येईल, पण राज्य सरकार देखील या संदर्भातली आपली तयारी करते आहे आणि उशिरात उशिरा नोव्हेंबरपर्यंत या संदर्भातली सगळी वैधानिक कारवाई पूर्ण झाली पाहिजे. अहवाल जर लवकर आला तर अहवाल आल्यापासून 1 महिन्याच्या आत आवश्यक असेल तर विशेष अधिवेशन बोलावून ही वैधानिक कारवाई पूर्ण केली जाईल, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये नोव्हेंबर महिना संपेपर्यंत ही वैधानिक कारवाई पूर्ण करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. त्यासोबत मराठा समाजाच्या तरुणाईच्या मनामध्ये मेगा भरतीच्या संदर्भात शंका तयार झाल्या आहेत. मेगा भरती झाली तर आम्हाला आरक्षण मिळणार नाही, आम्हाला या भरतीचा फायदा मिळणार नाही, अशा प्रकारची एक शंका त्यांच्या मनात तयार झाली आहे. मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की या मेगा भरतीमध्ये कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या तरुणांवर अन्याय होणार नाही याची काळजी राज्य सरकार घेते आहे. आपण अद्याप मेगा भरतीची कारवाई सुरू केलेली नाही. एकीकडे SC, ST आणि OBCवर अन्याय होऊ न देता मराठा समाजाला देखील न्याय कसा देता येईल हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. त्या संदर्भातली कायदेशीर कारवाई आपण पूर्ण करतो आहोत आणि जोपर्यंत ही कायदेशीर कारवाई आपण पूर्ण करणार नाही तोपर्यंत मेगा भरती आपण सुरू देखील करणार नाही आहोत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कोणावरही अन्याय होईल, कोणाच्या जागा हिरावून घेतल्या जातील ही शंकाच मनातनं काढून टाकली पाहिजे आणि त्या दृष्टीनं निश्चितपणे सरकार उचित पावलं उचलत आहे यावर सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे. यासोबत मराठा समाजाकरता विविध निर्णय या सरकारनं घेतले.
जे निर्णय यापूर्वी कधी घेण्यात आले नव्हते, बंद असलेलं जवळजवळ 15 वर्ष ज्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाला एक नवा पैसा मिळाला नाही, ते पुनरुज्जीवित करून त्याच्या माध्यमातून मराठा तरुणांना कर्ज मिळालं पाहिजे याकरता आपण योजना तयार केली. हे खरं आहे की त्याच्यामध्ये बँकांचं सहकार्य योग्य प्रमाणात मिळालं नाही, पण नुकतीच बँकांची बैठक घेऊन त्यातल्या अडचणी आम्ही दूर केल्या. कोलॅटरल सिक्युरिटी लागू नये, कोणी त्याला सिक्युरिटी मागू नये, अशा प्रकारच्या विविध योजना आपण त्यात तयार केल्या आणि याला देखील प्रभावीपणे राबवण्याचं काम हे आपण सरकारच्या माध्यमातून करतोय. त्यासोबत राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेच्या माध्यमातून मागील वर्षी लाखो विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी लाभ दिला, पण त्यातही काही शिक्षण संस्था योग्य प्रकारे सहकार्य करत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यातल्याही अडचणी दूर करण्याचं काम आपण सुरू केलं आहे. हॉस्टेलची योजना असेल किंवा इतर योजना असतील, या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवण्याकरता आपण प्रयत्न करतो आहोत. आणि मला विश्वास आहे की समाजातल्या नेते मंडळींनी जे समाजाचं नेतृत्व करतायत अशा लोकांनी जर याच्यामध्ये सहकार्य दिलं आणि जिल्हा स्तरावर देखील याचं मॉनिटरिंग आपण एकत्रितपणे केलं तर या योजना अत्यंत प्रभावीपणे आपल्याला राबवता येतील. यासोबत धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर देखील राज्य सरकारने TISSला अभ्यास करण्याकरता सांगितलं आहे, कारण जोपर्यंत वैधानिक कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत असे प्रश्न सुटू शकत नाही. TISSने देखील अनेक राज्यांमध्ये जाऊन, राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन, तालुक्यात जाऊन, गावात जाऊन मोठा अभ्यास त्या ठिकाणी केला आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात TISSचा सर्व्हे आणि त्याचा रिपोर्ट हा देखील आपल्याला मिळतो आहे. तो रिपोर्ट मिळाल्यानंतर या संदर्भात देखील सत्वर कारवाई ही राज्य सरकार निश्चितपणे करणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या संदर्भात देखील राज्य सरकारने काही प्रभावी निर्णय घेतले आहेत. विशेषतः अल्पसंख्याक तरुणांना पहिल्यांदा राज्यामध्ये उच्च शिक्षणामध्ये फी प्रतिपूर्तीची योजना आपण सुरू केलेली आहे. समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न राज्य सरकार करते आहे. हे सर्व प्रश्न काही आज निर्माण झालेले नाहीत, गेल्या अनेक वर्षापासून हे प्रश्न चाललेले आहेत, पण या प्रश्नांवर उपाययोजना करण्याचा प्रयत्न मात्र या सरकारनं सातत्याने केला आहे. मग शेतीचे प्रश्न असतील की ज्यामध्ये जलयुक्त शिवारसारखी योजना तयार करणं असेल, मोठ्या प्रमाणात शेतमालाची खरेदी असेल, दुधाच्या भावाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडनं अनुदान देणं असेल, अशा विविध उपाययोजना एकीकडे करत असताना समाजातल्या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे याकरता देखील राज्य सरकारने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. हे सगळं करत असताना एक गोष्ट मला प्रामुख्यानं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे.
मागील वर्षी केंद्र सरकारच्या EPFOचा अहवाल जर आपण बघितला तर देशामध्ये संघटित क्षेत्रामध्ये सर्वाधिक रोजगाराच्या संधी या महाराष्ट्रात तयार झाल्या. जवळजवळ 8 लाख रोजगाराच्या संधी महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी तयार झाल्याचा हा अहवाल सांगतो. एकीकडे मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक देखील महाराष्ट्रात येते आहे. देशाच्या एकूण गुंतवणुकीपैकी 42 ते 47% गुंतवणूक आता या ठिकाणी महाराष्ट्रात येते आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगार तयार होतो आहे. ही गुंतवणूक येण्याचं कारण काय आहे? हा रोजगार तयार होण्याचं कारण काय आहे? महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. या ठिकाणी शांतता आहे, या ठिकाणी शिक्षण आहे, या ठिकाणी तरुणाई आहे आणि त्यामुळे गुंतवणूकदार महाराष्ट्राकडे आकृष्ट होतो आहे. पण त्याचवेळी या ज्या घटना आज देशाला पाहायला मिळत आहेत, जगाला पाहायला मिळत आहेत, हिंसा असेल, जाळपोळ असेल, हे ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस माझा सवाल आहे की हे बघितल्यानंतर जगातले आणि देशातले गुंतवणूकदार खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये येतील का? चाकणसारखा आपला औद्योगिक क्षेत्र, या क्षेत्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी नव्याने उद्योजक येतील का? आज औरंगाबादसारखं आपलं शहर, ज्या शहरामध्ये DMICच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण उद्योग आणण्याचा प्रयत्न करतो आहे, औरंगाबाद आणि जालना हा एक औद्योगिक बेल्ट आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याच औरंगाबादमध्ये रोज विविध प्रकारचे संघर्ष होत राहिले, कधी जातीच्या नावावर, कधी धर्माच्या नावावर, कधी कचऱ्याच्या नावावर वेगवेगळ्या प्रकारच्या दंगली जर त्या ठिकाणी घडत राहिल्या तर अशा शहरामध्ये गुंतवणूकदार खरंच येईल का, हा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राचं हे जे चित्र मुठभर लोकांच्या अशा प्रकारच्या व्यवहारामुळे त्या ठिकाणी होत आहे, त्यातनं महाराष्ट्र तर बदनाम होतोच आहे, परंतु ज्या लाखो लाखो लोकांनी अत्यंत शांततापूर्ण हे आंदोलन उभं केलं, ज्यांनी हा संघर्ष जगापुढे आणला, आज त्यांचं देखील नाव बदनाम करण्याचं काम मुठभर लोक करतायत. खरं म्हणजे आंदोलकांना देखील ही हिंसा नको आहे, पण हे हिंसा करणारे काही लोक या विचाराला बदनाम करतायत, या संघर्षाला बदनाम करतायत आणि म्हणून कुठेतरी हिंसा बंद झाली पाहिजे, ही हिंसा संपली पाहिजे. आणि त्यासोबत आज आपल्या सर्वांना सर्वात जास्त वेदनादायी काही असेल तर आमच्या तरुणाईच्या आत्महत्या आहेत. ही तरुणाई कोवळी आहे, यांच्या मनावर परिणाम होतो आहे आणि त्या परिणामातून ज्या प्रकारची पावलं ती उचलतायत, मला त्यांना देखील अपील करायची आहे, कोणी आत्महत्या करू नका, कोणीही जाळपोळ करू नका. राज्य सरकार एखादी गोष्ट नाही म्हणत असेल तर सरकारशी संघर्ष केला पाहिजे, पण सरकार जर सकारात्मक असेल, सरकार जर निर्णय घेत असेल तर सरकारला त्या निर्णयामध्ये मदत देखील केली पाहिजे. काही लोक ही भूमिका घेतात, आम्ही चर्चा करणार नाही.
लोकशाहीमध्ये चर्चा महत्त्वाची असते. सरकार निर्णय घेत असताना त्या निर्णयांमध्ये काही चूक असेल तर ते दाखवून दिली पाहिजे, ती चूक दूर केली पाहिजे. आपल्याला अजून काही महत्त्वाचं वाटत असेल तर ते सरकारला सांगितलं पाहिजे, ते सरकारकडनं करून घेतलं पाहिजे. सरकारकरता, आमच्या कोणाही करता, मुख्यमंत्री म्हणून वैयक्तिक माझ्याकरता हा कुठलाही प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे. जोपर्यंत समाज शांत होत नाही, जोपर्यंत महाराष्ट्र शांत होत नाही, तोपर्यंत अविरत अशा प्रकारचे प्रयत्न आपल्याला करावे लागतील. त्याकरता दोन पावलं मागे जायची आवश्यकता पडली तरी देखील मी जाईल, त्याकरता दोन पावलं पुढे जायची आवश्यकता असेल तर सरकार दोन पावलं पुढे येईल. पण या सगळ्या परिस्थितीवर कुठेतरी मार्ग आणि तोडगा आपण काढला पाहिजे आणि महाराष्ट्राचं हे जे चित्र बाहेर चाललं आहे हे चित्र देखील आपण बदललं पाहिजे. एक गोष्ट प्रामुख्याने मी सांगू इच्छितो, समाजामध्ये वेगवेगळे नेते जे सामाजिक नेते आहेत यांना देखील हे चित्र आवडत नाही आहे. पण दुर्दैवाने मुठभर हिंसा करणारे किंवा सोशल मीडियावरनं चुकीच्या गोष्टी पसरवणारे काही लोक आणि त्यांच्या दबावाला बळी पडून जर समाजाच्या नेत्यांनी नेतृत्व करणं सोडलं आणि त्यांनी जर समाजाला दिशा दिली नाही तर समाज दिशाहीन होईल. आणि म्हणून या नेतृत्वाला देखील माझं आव्हान आहे की आपण समाजाचं नेतृत्व करा, समाजाला योग्य दिशा द्या, सरकारसोबत चर्चा करा. या चर्चेच्या माध्यमातून समाजाला उचित दिशा देण्याचं काम आपण करू. टाइम बाउंड पद्धतीनं ज्या प्रकारे आज मी घोषित केलं आहे त्या पद्धतीनं निश्चितपणे आपल्याला हे सगळं करता येणं सहज शक्य आहे. मला याची कल्पना आहे की माझ्या या बोलण्यातनं देखील काही लोक विपर्यास करतील, काही लोक त्यातनंही चुका काढतील, पण त्यांना देखील माझं आव्हान आहे, शब्दाचा खेळ करण्याची, शब्दछल करण्याची वेळ नाही आहे. आज आपण कशा प्रकारे समाजाला दिलासा देऊ शकू याचा प्रयत्न करण्याची, याचा विचार करण्याची ही वेळ आहे. राजकीय नेत्यांना देखील माझं आव्हान आहे, आता ही वेळ राजकीय कुरघोडीची नाही, ही वेळ सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाची नाही, ही वेळ आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन समाजाचे प्रश्न सोडवण्याची आहे. सरकारचं चुकत असेल जरूर सरकारला सांगा, सरकार त्यात सुधारणा करेल. पण आज एकत्रित येऊन जोपर्यंत महाराष्ट्रातल्या समाजाला आपण दिशा देत नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत होणार नाही. माझ्या भगिनी आणि बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला रयतेचं राज्य कसं असलं पाहिजे याची संकल्पना दिली आहे, आपल्याला जबाबदारी दिली आहे रयतेच्या स्वाभिमानाची आणि मालमत्तेचं रक्षण करण्याची.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारे लोक आहोत. आपल्या कुठल्याही कृतीतून आपण सर्वसामान्य माणसाला त्रास होईल अशा प्रकारचं वागू शकत नाही. आणि म्हणून चला आपण सगळे एकत्रित येऊया, या सगळ्या प्रश्नांवर विचारपूर्वक तोडगा काढूया, संवादातून समाजाला पुढे नेण्याचा प्रयत्न करूया, तरुणाईची जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करूया. सरकार पूर्णपणे खुल्या दिलानं अतिशय प्रामाणिकपणे याच्यामध्ये समोर यायला तयार आहे. मी आपल्याला आवाहन करू इच्छितो, आंदोलन आणि संघर्ष आता पुरे झाला, आता संवादातून आपण सगळे लोक यातनं मार्ग काढूया आणि पुन्हा एकदा छत्रपतींचा महाराष्ट्र एकसंघपणे पुरोगामी विचाराने पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये समोर याला
डिजिटल मीडियात सदा अग्रेसर महाराष्ट्र लाईव्ह. www.maharashtralive.co.in करा क्लिक आणि रहा अपडेट.